नुसार जर वीस पर्यंत मोजून दाखवलं तर तुम्ही माझ्याशी विवाह करणार का? कारण मी गरीब दुबळा आहे, अनाथ आहे, वारकरी आहे. माझ्या मागण पुढं धुरडा उड. कन्या म्हणली काय अडचण आहे, माझा पणच आहे तो. ठीक आहे म्हणली, तुम्ही जर माझ्या मतानुसार वीस पर्यंत मोजून दाखवलं तर मी विवाह करायला तयार आहे. म्हणून वारकरी सभेमध्ये उभा राहिला महाराज. कन्या सिंहासनावरून कन्याने सुरुवात केली. एक वारकरी म्हणला जगात फक्त एकच देव आहे. एक राम दशरथ का बेटा, एक राम घटघट में बैठा, एक राम का है सब पसारा, एक राम है सबसे न्यारा, एक गाऊ आम्ही देव हा फक्त एकच आहे.
विठोबा.
दोन वारकरी म्हणला ब्रह्म आणि माया दोन. तीन वारकरी म्हणला तीन गुण आहेत, सत्वगुण, रजोगुण, तमोगुण. चार वारकरी म्हणला चार वेद, अथर्ववेद, ऋग्वेद, सामवेद, यजुर्वेद. पाच पंच महाभूत आहेत. सहा सहा शास्त्र आहेत. सात सप्तस्वर, सप्तपाताळ, सप्तऋषी, सप्तरंग. आठ अष्टवसू. नऊ नवविधा भक्ती, श्रवणम कीर्तनम विष्णुम स्मरणम पादसेवनम अर्चनम वंदनम दास्यम सख्यात्मनिवेदन. नव भक्त्या. दहा दहा दिशा. किती दिशा आहेत सगळ्या? दहा. कोणत्या कोणत्या माहिती तुम्हाला? सांगा. पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण.
अग्नेय, नैऋत्य, वायव्य, ईशान्य.
ह्या चार झाल्या.
आग्नेय, नैऋत्य, वायव्य, ईशान्य.
सांगा दुसरे चार.
आग्नेय, नैऋत्य, वायव्य, ईशान्य.
आग्नेय, नैऋत्य, वायव्य, निशाणे. चार आणि चार.
आठ.
आता दोन.
हा. पाताळ.
आकाश आणि लय दोन वर्षात महाराज परिणाम झाला याच्यावरून.
पाताळ.
नाही दुसऱ्या क्लास बघा तुम्ही एवढं सांगतो नाही पोरायला. हा. त्याला फक्त एकच माहित नाही, पाडल्या पाडल्यावर या एवढंच माहित आहे. मला खूप हुशार आहे बरं का. दहा दिशा. अकरा अकरा रुद्र. बारा बारा राशी वारकरी सांगू लागला. तेरा तेरा धनतेरस मुहूर्त. चौदा चौदा रत्न. पंधरा पंधरा तिथी. सोळा सोळा श्रृंगार. सतरा सतरा तत्वे. अठरा अठरा पुराण. एकोणीस वारकरी थांबला महाराज. आता उत्तर नव्हतं, पण शेवटी वारकरी तुपावरच लोणी खाणारी माणसं आम्ही. तुपावरचं लोणी म्हणतो मी, हा? लोणीवरचं तूप नाही. एकोणीस वारकरी म्हणला एकोणीस तू वीस मी. उत्तर खाली. कमी समजलं होतं ना वारकऱ्याला. वारकरी कमी भरला का? अरे हनुमंतरायाने वानर समजलं होतं. कोणाला? आपला रावणाने हनुमंतराला काय समजलं होतं? वानर. काय दशा केली वानराने?
लंक.
जाळी येली लंका, धन्य धन्य म्हणे तुका हनुमंत महाबळी, रावणाची जाळी जाळी. म्हणून.